तुम्ही शिवसेना आज सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताय, कारण आता अलीकडच्या काळामध्ये तुमच्यावर मोठी जबाबदारी शिवसेनेने टाकली होती आणि म्हणजे तुमचे मेवणेच मच्छिंद्र धुमाळांना बाजूला करून त्या ठिकाणी तुम्हाला तालुका प्रमुख केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावरून बाजूला करून त्यांना पुन्हा करण्यात आलं, हे खरं कारण आहे का त्याचं?
आता मला पत्रकार मित्र हो, मला रचनात्मक काम करण्याची माझी मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला टीका टिप्पणीवरती मी जाणार नाही. प्रश्नाला प्रश्न, उत्तराला उत्तर मला द्यायचं नाही. आणि म्हणून मी जे काही माझ्या पडतीच्या काळातही पक्षाला एवढं बळ दिलं, ही तसं खरं म्हटलं तर ही खेदाची बाब आहे. परंतु मला नाव ठेवण्यापेक्षा मला कृतीवर विश्वास ठेवून काम करायचं आहे. काय झालं काय नाही झालं म्हणून याच्यावरती मला वळायचं नाही. आणि का बरं ते झालं नाही किंवा का बरं केलं गेलं याचं सगळं तुम्हाला ज्ञात आहे. मी मला काहीच व्यक्त व्हायचं नाही. याचं कारण सगळ्यात असं आहे का मला आमदार साहेबांसारखं कामावर विश्वास ठेवायचा आहे, काम करायचं आहे, काम करून दाखवायचं आहे, लोकांच्या काम यायचं आहे, नुसतं भावनेवर काहीच चालत नाही. म्हणून मी सगळं याच्यावरती तरतापुरता वरपासून खालपर्यंत विचार केला आणि मला राज्याचं नेतृत्व जे मी टी व्हीवर पाहतो, जे मी ऐकतो, जे मी वाचतो, जे मी अभ्यासतो, त्याच्यातून मला हे नेतृत्व पसंत पडलं, आमदार महोदयांचं नेतृत्व पसंत पडलं. आणि म्हणून जे काही तुम्ही मला प्रश्न विचारले ते माफ करा, मला याच्यावर मला काही व्यक्त व्हायचं नाही, आजही नाही उद्याही नाही. मला काम करायचं आहे बस. ते का झालं, कसं झालं, का नाही झालं हे काही माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. मला काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निष्ठा. आणि जेव्हा आपण तेव्हा स्पष्टतेने एखादी गोष्ट करतो ती अंतर्मनापासून केली पाहिजे. ही मला या तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता, पत्रकार मित्र, प्रिंट मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जाणतात. त्यामुळं मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की मला काम करणाऱ्या माणसाबरोबर काम करायचं आहे. माझ्या म्हणजे समरस आणि विचाराशी समरस, नुसतं विचाराशी नाही तर कृतीशी, आणि नुसते बोलणं नाही तर कृती, अशा माणसांबरोबर मला काम करायचं आहे, अशा पक्षाबरोबर मला काम करायचं आहे. म्हणून मी एकवीस वर्षानंतर मी चौदा महिने पाच दिवस काम केलं, ते इतकं केलं का ते अप्रतिम केलं. मी नगर जिल्ह्यात त्या पक्षातही एक नंबर काम केलं. आणि म्हणून मी खूप दिवस माझे वायाला गेले असे माझ्यासारख्याला वाटतं. आणि म्हणून मी जर कदाचित आमदार महोदयांबरोबर किंवा या विद्यमान पक्षाबरोबर स्पर्धेपासून असतो तर ते फार कुठंतरी असतो, परंतु कदाचित नियतीला ते मान्य असेल का योग्य वेळी मला ते हे मिळालं. आणि म्हणून हे जे सगळ्या घडामोडी घडतात त्या कदाचित काळाला मान्य असतात म्हणून घडतात असं मी त्याला म्हणेन. आणि म्हणून मला बाकी याच्यावर काही सांगायचं नाही आहे. मला एकच सांगायचं या निमित्ताने का मला कृती करणाऱ्या माणसाबरोबर, ती रचनात्मक काम करणाऱ्या माणसाबरोबर काम करायचं आहे आणि त्यांचे हात बळकट करायचे आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि थांबतो.
रचनात्मक माणसाबरोबर जाण्यासाठी तुम्ही डॉक्टर लहामटे यांच्या बरोबर गेल्यात असं तुम्ही आता सांगितलं.
हं.
आतापर्यंत तुम्ही शिवसेनेत एकवीस वर्ष काम करीत होता.
एकवीस एकवीस
हो, तर ते शिवसेनेत रचनात्मक काम झालेलं नाही, होत नव्हतं, ते तुमचं म्हणणं आहे.
असं मी म्हणणार नाही साहेब, परंतु
नाही, मग तिथं रचनात्मक असतं तर इकडे यायची काय गरज होती?
म्हणजे गरज अशा अर्थाने म्हणेल मी की जसं आमदार महोदयांनी जो निर्णय घेतला की बुवा नुसतं हातावर हात बसून फक्त भावनेवर राजकारण चालत नाही आणि नुसते ऐका नुसते आश्वासन
तेच विचारतो आम्ही का शिवसेनेमध्ये नाही नाही तुम्ही परत परत तेच सांगू नका. शिवसेनेमध्ये रचनात्मक काम होत नाही असं तुमचं मत आहे का? आणि मग होत असेल, रचनात्मक होत असेल तर का सोडले, नसेल तर तुम्ही यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या मिसेस होत्या त्यावेळी रचनात्मक काम झालेलं नाही का? ते नाही नाही, मग झालं असेल, होत असेल तर का सोडली?
झालेलं आहे ना. मी माझ्या ते अशासाठी सोडलं साहेब की आता जी कार्यपद्धती आहे पक्षाची ती मला
मग तुम्हाला कोणावर बोलायचंय का?
पक्षाची की तालुका प्रमुखांची?
पक्ष म्हणून शिवसेना बोलायचंय का
नाही, पक्षाची पक्ष
पक्षाची की तालुका प्रमुख,
कार्यकर्त्यांवर?
पक्षाची वरपासून खालपर्यंत
स्थानिक स्थानिक पक्षाची?
हा, तुम्ही नावं घेऊन बोला ना.
नाही नाही वरपासून नाही नाही ऐका ना, मला नावं अशासाठी नाही घ्यायचे की मला काम काम करण्यात वेळ द्या घालायचं आहे, मला टीका टिप्पणीवर वेळ नाही घालवायचा.
मग
म्हणून मला एकच आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की वरपासून खालपर्यंत जी काही मला या सद्यस्थितीतली कार्यपद्धती ती माझ्या दृष्टीने मला भावत नाही, त्यामुळं त्यांची ती
थोडक्यात तुम्हाला शिवसेनेमध्ये अवमानकर वाग वागणूक मिळत होती, तुमचा शब्द तिथं मानला जात नव्हता.
नाही, मला तसं काहीच नाही. मी सुरुवातीपासून
आणि नाही नाही ऐका ना माझा अहो प्रश्न तर ऐका ना, मग उत्तर द्या ना. तुम्हाला शिवसेनेमध्ये अवमानकारक वाग वागणूक मिळत होती, तुमचं पद गेलं, तुम्हाला तिथं किंमत नसल्यामुळे तुम्ही तो पक्ष सोडून राष्ट्रवादीत आला, म्हणजे अजित गट, अजित पवार गट.
बोलू का
हा बोला.
आता? मला किंमत होती नव्हती, देत होते नव्हते, पद का आलं पद का गेलं याचे उत्तर जरी मी सांगितलं तर तुम्ही कोणा कोणी कोणी कसं घेणार हा ज्याचा त्याचा भाग आहे आणि तुम्ही कसं मांडणार हा ज्याचा त्याचा भाग आहे, परंतु याचं काळच उत्तर असेल. आणि म्हणून मी सगळ्या दोन हजार दोनपासून मला आईवडिलांकडून कुठलाही राजकीय वारसा नाही साहेब, पण मी दिल्ली टू गल्ली म्हणजे पाच सूत्री जे काम केलं, ग्रामपंचायत टू लोकसभा, तर मी सगळ्या म्हणजे कॅबि किचन कॅबिनेट आहे. दान दहा दोन हजार दहा साली मी घासून ग्रामपंचायत सर्व सर्व सरपंच झालो, मिसेसला जिल्हा परिषद उत्कृष्ट जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला, पंधरा सदस्य झालो. आता मी उपसरपंच विद्यमान आरक्षणामुळे. त्यामुळं मला म्हटलं तर मीच सगळं काही होतो आणि मी सगळं काही करत होतो, परंतु जी सिस्टम आहे ती सिस्टम माझ्यासारख्याला आज मी त्याला जी चाललेली ती भावलेली नाही आहे. म्हणून मग मी काय विचार केला की प्रक्रियेचा भाग होण्यापेक्षा जर तुम्हाला काही निर्माण करता येत असेल वेगळं प्लॅटफॉर्मवरती तर तुम्ही नक्की तुमचा निर्णय बदलवला पाहिजे. म्हणून भले तुम्ही त्याला काय म्हणायचं ते म्हणा, परंतु माझा एवढंच प्रामाणिकपणे सांगायचं आहे की तुमचं काम आहे प्रश् क्रॉस प्रश्न विचारणं आणि हे करून देणं, परंतु मला एवढंच म्हणायचं या निमित्ताने की मला रचनात्मक काम करणार माझं मत रचनात्मक आम्ही होतो, आम्ही रचनात्मक केलं, पण यापेक्षाही यापेक्षाही रचनात्मक मला यांच्याबरोबर करता येणार आहे असं माझं अंतर्मन मला सांगतं, म्हणून मी हा सुयोग्य निर्णय.
पाच सहा महिन्यापासून संपर्कात
आणि मी स गेल्या सहा विशेष म्हणजे असं का माझं सहा डिसेंबरला पद गेलं, चौदा महिने पाच दिवस मी काम केलं, पण मी सहा महिन्यापासून आमदार साहेबांच्या संपर्कात होतो. किती महिन्यापासून या पदावर असताना सुद्धा हे रिॲलिटी आहे. हे तुम्ही म्हणजे मल्टी अँगल माझ्याबरोबरच्या सहकाऱ्यांना विचारा की ही वस्तू आहे की नाही. त्यामुळं त्यामुळं मी नाराज झालो का मी अवमानकारक वागणूक दिली म्हणून असं झालं, वरून का काढलं गेलं इकडं मला वळ
थोडक्यात सहा सहा महिन्यापूर्वी तुमचं पद पदामध्ये बदल झाला आणि बदल झाला तुम्हाला न मानवल्यामुळे तुम्ही आमदाराबरोबर काम सुरू केलं.
नाही नाही
साहेब, आम्ही गेली तीस तीस वर्ष.
आणि ऐका ना, कारखान्याचं संचालक पद तुम्हाला अपेक्षित होतं, त्यावेळेस तुम्हाला तिकीट पाहिजे होतं, परंतु त्यावेळेस तुम्हाला ते तिकीट नाकारलं आणि मच्छिंद्र धुमाळांना त्या ठिकाणी दिलं. मग त्या तेव्हापासून तुम्ही संपर्कात होते?
नाही, हे सगळं साफ खोटं आहे. पहिली गोष्ट मला सहकारात जायचंच नाही, उद्या पण जायचं नाही, म्हणजे टू बी फ्रँक इकडं आल्यावर सुद्धा जायचं नाही. आणि दुसरं असं नाही नाही नव्हतो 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 ते उलट ते कोणतरी रंगवलं असेल ते, परंतु बाय हार्ट सांगतो मी काही मला हा म्हणायला काही फरक नाही पडणार, परंतु तसं काहीच नाही ते.
नाही नाही, पण तुम्ही कारखान्याला इच्छुक होते ना?
आणि दुसरं असं की काय विचारलं साहेब तुम्ही आता अजून काहीतरी विचारलं होतं ना, बोला बोला.
हो, तुम तुम्हाला त्या सहा महिन्यामध्ये पद गेलं
हां आठवलं आठवलं. तर तुम्ही आता मला सांगा तर मी जर सहा महिन्यापासून स्वतःहून आमदार महोदयांच्या संपर्कात आहे, त्यामुळं बुवा आता मला नेटकीच पद नेटकीच नाही नाही नेटकीच पद होतं आणि मी इतकं कन्स्ट्रक्टिव्ह करतो होतो, गटवाईज मिटिंगा घेतल्या, मेळावे घेतले,
त्यामुळे पद तर होतं ऑलरेडी.
म्हणजे राष्ट्रवादीचे घेतले का शिवसेनेचे घेतले?
सगळे. आता मी शिवसेनेचं तालुका
सहा महिने तुम्ही यांच्या संपर्कात असून शिवसेनेचेच घेत होते.
हो वस्तू दे ना, ऐका ना तुम्ही, बुद्धी भेद होईल त्यांनी तुमच्या अशा बोलण्या सांगण्यामुळे. मला सांगायचा प्रश्न का मी मला जे भावलं, आमचे जे डिस्कस व्हायचं, आमचं जे समन्वय होता, कारण तुम्हाला अतिशयोक्ती वाटून नका देऊ. माननीय फाळके तात्या ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसला माझ्याकडे आले आणि मला विचारलं की बा आम्हाला राष्ट्रवादी पक्षाचं उमेदवारी द्यायची आहे, मी आम्ही कुणासाठी दिली पाहिजे किंवा कोणाला देऊ इच्छितो आम्ही, तर माझ्या मिसेसचा कार्यकाळ दोन हजार दोन ते दोन हजार सात ह्या कार्यकाळामध्ये आदर्श जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त केल्यानंतर त्या टर्मचे फाळके तात्या हे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य होते. ते माझ्या घरी आल्यानंतर आम्ही त्यांना डायरेक्ट सांगितलं, हा तर ज्यावेळेस जबाबदारीने इथं आले माझ्याकडे स्वतःकडे, ते दुसरं कोणाकडे गेले नाही, मी नावं तर चांगल्यासाठी घेणार नाही, कोणाकोणाकडे जायला पाहिजे होतं पण ते गेले नाही.
उपाध्यक्ष होते.
जसे कालही बी आदिवासी माझ्या दिवशी ते माझ्याकडेच आले जेवायला होते, तर मला सांगायचं प्रयत्न ते आले आणि मी कोणाला तिकीट देऊ, त्यांना म्हणलं हे उमेदवारच आमचे आहेत आमदार लहामटे साहेब, हे अति अतिशय कष्टाळू प्रामाणिक आहेत, तुम्ही यांना तिकीट द्या, तर हे आम आमदार महोदयांना तुम्ही तिकीट द्या आणि ते आमदार होतील. आणि त्याप्रमाणे ते घडलं. सांगायचं तात्पर्य असं का हा फार मोठा योगायोग आहे. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे का मी पूर्ण जे मेळावे घेतले, मी आता असं आहे साहेब, मी कुणाबरोबरही बसलो कुणाबरोबर उठलो, पण ज्याच्याशी निष्ठा आहे ना त्याचीच निष्ठा ठेवतो. ज्या दिवसापासून ठरवलं नाही ओपन काम करते पण ओपन काम करतो. त्यामुळं इकडे पक्ष वाढत, मग मी पक्ष वाढवलाच असताना चौदा महिने पाच दिवसामध्ये साती गटांमध्ये माझं किती काम आहे किंवा किती काय, याला अमोल पवार स्वतः बिचारे माझ्याबरोबर ती ते प्रसिद्धी प्रमुख म्हणूनच काम पाहत होते, त्यामुळे त्यांना त्याची सगळी गोष्टी कल्पना आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला सगळं गेलेलं आहे, आमच्याकडं सगळं मटेरियल आहे. परंतु मला जे भावलं, मला जे योग्य वाटलं त्या अनुषंगाने मी गेलो आणि त्या अनुषंगाने मी जाण्याचा तेव्हापासून निर्णय घेतला, जी वरपासून सिस्टम खालपर्यंत पाहिली. मला एवढंच या निमित्तानं व्यक्त व्हायचं.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब एक शेवटचा प्रश्न.
नाही का डॉक्टर साहेब, तुम्ही आता असं म्हटले की पक्ष वाढवायचा तुम्ही प्रयत्न केला, याच्या आधी पक्ष वाढत नव्हता का मग?
हां, हो,
आणि पक्षात राहून तुम्हाला सिस्टम बदलणं शक्य नव्हतं का?
नव्हतं का?
म्हणजे आवाज उठवता येत नव्हता का तुम्हाला? का तुमचा आवाज दाबला जात होता तिथे?
किंवा तुमच्यावर अन्याय होत होता काही तिथे?
हे माझा आवाजही दाबला जात नव्हता आणि पक्षवाढीला काही अडचण येत नव्हती. परंतु मला एवढं सांगायचं आहे की बुवा सत्तेतल्या पक्षामध्ये मला जाऊन निर रचनात्मक काम करण्यासाठी अजून लोकांना न्याय देण्यासाठी मदत करता येईल. कारण आपला इंटेरियरचा तालुका आहे, आपल्या चारही सेक्टरमध्ये काहीच काम नाही आहे. ते एक म्हणजे पर्यटन, दोन म्हणजे आरोग्य, तीन म्हणजे शिक्षण आणि तीन चौथं म्हणजे रोजगार. ह्याच्यामध्ये काहीच हे नाही. त्याची नाही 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 उलट आमदार साहेबांनीच याच्यामध्ये हे केलं आहे, इम्प्लिमेंटेशन केलं आहे आणि
हा हा तुम्ही आमदारावर आरोप करताय ना?
त्यामुळे साहेबांका आम्ही आलोय.
म्हणून आलो आहे आम्ही. आणि म्हणून ऐका ना ऐका नाही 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 नाही
अरे तुम्ही आता सांगता ना चाळीस सेक्टर मध्ये काही काम नाहीये.
ही चाळीस वर्ष या सेक्टरमध्ये काम झालं नाही.
नाही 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 अहो चाळीस वर्ष मला तुम्ही व्यक्त व्हायच्या आधी व्यक्त नका ना म्हणून मला पूर्ण होऊ द्या ना, मला मग मग
आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना.
हो बोला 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 बोला.
मग क्रॉस करा ना. मी म्हणतो संध्याकाळपर्यंत बोलतो मी तुमच्या संग. तर मला काय हां तुम्ही कमी पडशाल पण मी नाही कमी पडणार.
नाही बोला.
तर हां तर मग मला असं एवढं सांगायचं या निमित्ताने काही चारही सेक्टरमध्ये शून्य काम असल्यामुळं पहिले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले आणि आता साहेबांना दोन वर्ष काम मिळालं, आता तिसरं वर्ष आहे. तरी नुसते रस्त्यांसाठी जवळजवळ दीड पावणे दोन हजार कोटीपर्यंत जाणार आहोत. बाकीचं तर सगळं वेगळंच आहे, बाकीचं सगळं वेगळंच आहे. म्हणून मला सत्तेतल्या पक्षामध्ये जसं साहेबांना सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी निवड केली होती अगोदर एक पक्षाची आणि नंतर वायमध्ये त्यांना आणि नॅशनल, कारण नुसतं भावनेवर लोकांबरोबर त्यांना जर राहावं लागलं असं तर कदाचित त्यांना लोकांना न्याय देता तसं आला. म्हणून त्यांनी जे निवड केली नंतर लगेच दोन दिवसामध्ये ती अतिशय स्तुत्य आहे आणि ती आज कामी आली. मी मगाशी म्हटलो का लोकांचे कंबर नीट राहिले, लोकांचे हजारो रुपयाचे स्पाईनवरती झालेले प्रॉब्लेम वाचले, लोकांचे ॲक्सिडेंट वाचले, सगळं पहा ना कसं सुदूद आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं काही कुठं परिस्थिती होती अशी. आणि गावाच्या प्रत्येक गावाला कमीत कमी पंचवीस तीस पस्तीस लाखापर्यंत पैसे गेलेत. आज आपण पाहिले नाही तेव्हा कुठे तर लई लांब आहे. म्हणून हे सगळं पाहण्यासाठी जेव्हा सत्तेतला जेव्हा तुम्हाला वाटा द्यायचा आहे तर तुम्ही प्रक्रियेचा भाग झाले पाहिजे. नुसतं भावनेवरती चालत नाही.
शेवटचा प्रश्न माझा, तुम्ही आता सांगितलं की मी डॉक्टर डॉक्टर बरोबर आलो, इकडे आता काम करणार आहे आणि निष्ठेने काम करणार आहे.
हो येस.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये.